पावसाळा आला की या भागात भाताची शेती होते. समोर दिसणारं हे झाड बघा, या झाडाला खूप सुंदर आकार आला आहे पक्षासारखा. ही निसर्गाची किमयाच आहे. आपण बघितलं की मन हरखून जातं आपलं. किती सुंदर दिसत आहे हे झाड, खूपच छान वाटतं. अशा या निसर्गातील कलाकृती दिसणं म्हणजे डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं आहे. आम्ही निघालो आहे माझा मुलगा पंकज याच्या मित्राकडे. आम्हाला जवळपास 1 ते 1.5 तास लागला आहे पोचायला. हे वृंदावन बघा किती सुंदर दिसतं. त्यावर पूर्ण शेवाळ आलेला आहे, पण तरी ते सुंदर दिसत आहे. आम्ही त्यांच्याकडे पोचलो आहे. समोर बघा किती छान चित्र आहे. आई आई काहीतरी काम करत आहे आणि मुलगा छत्री धरून आहे. खूप छान वाटलं बघून. आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. कल्पकला मांजर दिसली आणि हा खूप खुश झाला. आम्ही चहा पाणी वगैरे घेतलं आणि समोरच जवळच नदी आहे म्हणे, तर तिथे फिरायला गेलो. समोर जाताना ते आम्हाला काही माहिती देत होते. इथे हा जो खड्डा दिसतो आहे, झऱ्यासारखं काहीतरी दिसतं, तिथे पावसामुळे हा मोठा खड्डा पडलेला आहे असं ते सांगत होते.
जुलाब थांबण्यासाठी हा पाला यूज होतो.
काय नाव त्याचं?
फांगणीचं झाड.
फांगणी.
हा, इकडे फांगणीचं झाड म्हणतो.
ओके.
आंघोळ गार पाण्याने करतो पण भिजत नाही.
अच्छा.
इथे बघा हिरवीगार शेती, मातीला जो असं पहाडासारखा आकार आला आहे आणि बाजूने वाहणारं पाणी, किती छान दृश्य आहे. चित्र काढल्यासारखं दृश्य दिसत आहे. थोडा थोडा पाऊस सुरू झाला आहे. छत्री घेऊन या नदीतून जाणं म्हणजे तर एक कठीणच होतं. दगड इतके टोचत होते पायाला आणि शेवाळ पण खूप.
नाही, अजून वरती घेतलं पाहिजे. मग इथं आता तुम्ही एन्जॉय करू शकता.
मुलांची तर इथे सुद्धा मस्ती सुरू झाली. नदीच्या त्या पाण्यात बसले आणि तिथे सुद्धा एकमेकांच्या अंगावर पाणी फेकणं सुरू झालं त्यांचं. मुलं कुठेही गेले तरी मस्तीच करतात. त्यांचं फोटो सेशन सुरू आहे.
जनावरं दिसली आणि गावातल्या वातावरणात भर पडल्यासारखं वाटलं, कारण की आपल्याला इतके जनावरं दिसत नाहीत कधी.
लागलं का?
हे एक दोघं जण पडले आणि आम्ही बाहेर निघालो. इथे खूप शेवाळ होता, खूप पाय घसरत होते, खूपच सांभाळून पाय टाकायचा, तरीसुद्धा एक दोघं पडले. मी तर थोडं बाहेर आल्यानंतर इकडे जिकडे शेवाळ नाही अशा ठिकाणी थोडंसं पाण्यात पाय घातले आणि आम्ही घरी निघालो. ही त्यांची शेती आहे, समोरच घर आहे आणि त्यांची शेती पण दिसत आहे. म्हणजे रोडच्या या बाजूला शेती आणि या बाजूला घर असं आहे त्यांचं. त्यांनी इंद्रायणी तांदूळ लावलेला आहे इथे. त्यांच्या शेतातूनच एक पायवाट आहे, आम्ही तिथनं त्यांच्या घरी निघालो. शेताच्या कडेला त्यांनी काय पावट्याचे वेल लावली आहे, निलगिरीचे मोठमोठे झाडं लावले आहेत, त्यांनी स्वतः निलगिरीचे झाडं लावले आहेत. शेतातून जाणं खरंच किती छान वाटतं, त्या पायवाटेतून जाताना खूप छान वाटत होतं.
घरात जनावरांना डास चावतात ना,
आणि
हा हा.
गवत थोडं पेटवायचं आणि ह्याचा पाला त्यात टाकला, एक डास राहणार नाही.
हो. घरातही टाकायला चांगलं आहे ना हे घरात मच्छरांसाठी.
हा. हो.
पण ते काय आपल्याला मिळत नाही ना तिकडे.
आम्ही त्यांच्या घरी आलो परत.
म्हणून मच्छर व्हायला लागले, नाही तर पहिले मच्छर होत नाही. असं आम्ही इथं वगैरे झोपायचो उन्हाळ्यात अंगणामध्ये. आता नाही झोपत अंगणात.
त्यांचं हे जुनं घर खूप छान आहे. त्यांच्या आजोबापासूनचं हे घर आहे. ही त्यांची किचन आहे आणि त्यांचा स्वयंपाक सुरू आहे.
पडायची मजा आली.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार होतो.
हा बघ, व्हिडिओ मध्ये म्हणत आहे पडायची मजा आली. सुरुवात तर तूच केली ना बा.
त्यांनी आमच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला. ते आमच्या सोसायटीतच राहतात, पण हे त्यांचं गाव आहे. हे त्यांच्या घरासमोरचं घर. आता आम्ही निघालो आहे. हे घर बघा, खूप दिवसांपासून बंद असल्यासारखं वाटतं आणि घरा भिंतीवर त्याच्या किती छान वेली चढल्या आहेत.
किती छान झाड झाले त्याच्यावर.
आणि जातानाचा हा रस्त्यावरचा निसर्ग, पहाड, ते छान झोपडीसारखे घरं, मंदिर खूपच छान वाटत होतं. रस्ता तर असा वाटत होता की जणू डोंगरातच जाणार आहे.
गाडी डोंगरातच चालली.
इथून प्रवास करताना खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की पुढे रस्ता नाही आहे, रोड नाही आहे, अगदी डोंगरात जातो की काय असं वाटत होतं.
इथून पण छान वाटत आहे तसं.
तिथे मुलांसोबत खेळून, पाण्यात वगैरे खेळून खूप दमला आणि झोपला.